विश्रांतीनंतर महानगर न्यूजमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. कर्जत नगर पंचायतीचे प्रशासक तथा तहसीलदार जयसिंग भैसडे यांनी शहरातील अतिक्रमणांवर धडाकेबाज कारवाई सुरू केली आहे. मंगळवारी केलेल्या कारवाईत मेन रोडवरील बेकायदा जाहिरात फलक, फ्लेक्स बोर्ड काढण्यात आले. कर्जत नगर पंचायतीचे प्रशासक म्हणून कार्यभार हाती घेतलेल्या तहसीलदार जयसिंग भैसडे यांनी रस्त्यावर उतरत सर्वात प्रथम जाहिरातीचे बोर्ड, फ्लेक्स बोर्ड आणि स्वागत फलक काढून टाकले. भैसडे यांनी शहर सुंदर आणि स्वच्छ बनवण्याची घोषणा देत काढलेल्या नोटिशीची मुदत काल संपल्यानंतर शहराच्या मुख्य रस्त्यावर कारवाईला सुरुवात करण्यात आली. रस्त्याच्या कडेला असलेले विनापरवाना जाहिरात फलक, फ्लेक्स बोर्ड जेसीबीने काढून जप्त करण्यात आले. अनावश्यकरित्या उभे असलेले टेलिफोनचे खांबही काढण्यात आले. कारवाईबाबत भैसडे यांनी महानगर न्यूजला माहिती दिली.
मध्ये बऱ्याच लोकांनी विनापरवाना फ्लेक्स बोर्ड, कमानी, कटआउट लावले होते, त्याच्यामुळे रहदारीला अडथळा होत होता. त्याचप्रमाणे एकशे पंचावन्न दोन हजार अकराचा जो आदेश आहे सुप्रीम कोर्टाचा, त्याचाही भंग होत होता. सार्वजनिक मालमत्ता विद्रुपीकरण अधिनियम दोन हजार पाचनुसार कोणालाही विनापरवानगीने बोर्ड लावता येत नाही किंवा फ्लेक्स बोर्ड किंवा जाहिराती लावता येत नाही. त्याच्यामुळं सार्वजनिक मालमत्तेचं विद्रुपीकरण होतं, त्याचप्रमाणे रहदारीला अडथळा निर्माण होतो. म्हणून मी या आठ दिवसापूर्वी सगळ्यांना नोटिसा दिल्या होत्या. ज्या लोकांनी स्वतःहून नाही काढलं त्यांचे सर्व मालमत्ता ते बोर्डचे सांगाडे वगैरे जप्त करून आपण आज बोर्ड काढलेले आहेत. यानंतर बोर्ड जर कोणाला लावायचा असेल तर ते नियमानुसार आपल्या नगरपंचायतचा कर भरून आणि विहित परवानगी घेऊन त्यांना तो बोर्ड लावता येईल. परंतु तो बोर्ड लावलेला सार्वजनिक रहदारीला अडथळा होणार नाही, त्याचप्रमाणे कोणाला विद्रुपीकरण होणार नाही अशा पद्धतीने लावता येईल. त्या सर्व बाबी पडताळून त्यांना परवानगी दिली जाईल. यापुढच्या काळामध्ये काही दुकानदारांनी आपल्या दुकानाच्या समोर शेड, ओटे आणि र रस्त्याला अडथळा होईल अशा पद्धतीने एक्सटेन्शन केलेलं आहे, त्याचेही अडथळे आपण दूर करणार आहोत. त्या अगोदर आम्ही आपण सात दिवसाची त्यांना नोटीस दिली जाईल आणि त्यानंतर ते अडथळे आपण दूर करणार आहोत, की जेणेकरून सार्वजनिक जो मालमत्ता आहे त्याचं विद्रुपीकरण होणार नाही आणि सार्वजनिक रहदारीला अडथळा निर्माण नाही, हा त्याच्यामागे उद्देश आहे. आणि शहर हे स्वच्छ आणि सुटसुटीत असेल अशा उद्देशाने ही कारवाई करण्यात येत आहे.
या कारवाई दरम्यान पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पठाण, ग्रामविस्तार अधिकारी विजय बनाते आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Ashish Bora, bureau report, news desk, Mahanagar news, Karjat. Karjat शहरात डॉक्टर जाधव यांनी अल्टरनेटिव्ह थेरपीद्वारे.